नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रशासकीय यंत्रणा जोराने कामाला लागलेली दिसून येत आहे. अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. नगरपालिका निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला नसला तरी इच्छुक उमेदवारांनी आपल्या प्रभागांमध्ये नागरिकांच्या गाठीभेटी घेणं सुरू केलंय. शिंदेंच्या शिवसेनेमध्ये ओबीसी महिला नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी मिळावी यासाठी फिल्डिंग लावताना दिसून येत आहे. शहर विकास मंचचे नेते नगराध्यक्षपद पुन्हा मिळावं यासाठी पक्षाची चाचणी करताना दिसून येत आहे. विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवले गेले तर विद्यमान आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी आणलेला निधी, त्या निधीच्या माध्यमातून शहरातील होणारं कॉन्क्रिटी रस्ते आणि अजून होणारे विकास कामांचं भूमिपूजन यामुळे त्यांचं पारडं जड दिसतंय. चोपडा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमचे प्रतिनिधी उमेश नगराळे यांनी याबाबत आढावा घेतलाय, पाहूया.
नगरपालिकेचे सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रशासकीय यंत्रणा जोराने कामाला लागलेली आहे. चोपडा नगर परिषदेचे अंतर्गत पंधरा प्रभाग आहेत आणि या पंधरा प्रभाग प्रभागामधील मतदार याद्यांसंदर्भात काही नागरिकांनी हरकती घेतल्या होत्या. त्या हरकती घेणाऱ्या नागरिकांची संख्या ही चौदाशे एकतीस नागरिकांनी आपला आक्षेप नोंदवलेला होता आणि त्या आक्षेपासंदर्भात नगरपालिकेचे कर्मचाऱ्यांनी स्थळ निरीक्षण केलं आणि त्या स्थळ निरीक्षणानंतर जवळपास आठशे एक्केचाळीस नागरिकांचे जे जे आक्षेप होते ते पात्र करण्यात आले, तर पाचशे नव्वद नागरिकांचे आक्षेप नाकारण्यात आले. आज अंतिम मतदार यादी जी आहे ती प्रसिद्धी करण्यात आली. नगरपालिकेची निवडणुकीचा कार्यक्रम अजून जाहीर झाला नसला तरी चोपडा तालुक चोपडा शहरातील नगरपालिकेतील प्रभागामधील जे इच्छुक उमेदवार आहेत ते उमेदवारांनी नागरिकांनी मतदारांची गाठीभेटी घेणं सुरू केलेले आहे. तर स्पष्ट जरी नागरिक समोर दिसत नसले तरी काही कामानिमित्त ते मतदारांशी गाठीभेटी घेताना दिसत दिसून येत आहे. सध्या जर आपण पाहिलं तर चोपडा नगर परिषदेच्या नगराध्यक्ष हे ओबीसी महिला राखीव निघाल्यापासून न नगराध्यक्ष पदासाठी चेहरा कोण हा प्रश्न संपूर्ण चोपडा शहरामध्ये जो आहे तो नागरिकांसमोर पडलेला आहे. परंतु जर पाहिलं तर शिवसेना शिंदे गटाचे जे शिवसेना आहे या पक्षामध्ये नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारीसाठी चढाओढ पाहायला मिळ आता दिसून येत आहे. इच्छुक नगराध्यक्ष पदासाठी ची संख्या आता हळूहळू वाढताना दिसून येते. तर काही जे समोरचे जे विरोधक आहे ते आपलं पद वाचवण्यासाठी पक्षाची चाचपणी देखील करताना आपल्याला दिसून येते. येणाऱ्या काळामध्ये जर आपण चोपडा शहर प- चे नगरपालिकेच्या आपण अ, जर विचार केला तर अ, येणाऱ्या अ, निवडणुकीमध्ये सूत्रांच्या माहितीनुसार अ, शहर विकास अ, मंचामधील क- काही घटक पक- पक्ष हे अ, अ, शिंदेचे शिवसेना यांना पाठिंबा देण्याच्या म, अ, जो कार्यकर्त्यांनी अ, विचार केलेला दिसून येते. आणि शहर विकास मंच चे जे नेते आहेत ते आता अ, एकत्र येऊन शिवसेना अ, शिंदे गटाविरुद्ध श- शहर विकास मंच अशी निवडणूक अ, लढविण्यासाठी आता तयारीला लागलेले अ, दिसून येत आहे. परंतु जर आज आपण पाहिलं तर चोपडा अ, नगर परिषदेच्या अ, अंतर्गत झालेले जे अ, क- विकास काम आहे, या विकास कामांमध्ये अ, स्थानिक आमदारांनी जो निधी आणलेला आहे, या निधीच्या माध्यमातून चोपडा शहरातील बरेचसे जे रस्ते हे कॉन्क्रिटी झालेले आहे. अजून बरेच अ, भागातील भूमिपूजन देखील आपण अ, गे- या आठवड्यामध्ये झालेलं करताना पाहिलेलं आहे. पण या हा जो निवडणुकीचा जो मुद्दा आहे, विकासावर जर लढला गेला तर अ, शिंदेच्या शिवसेनेचं पारडं हे जड अ, दिसून येत आहे. अ, शहर विकास मंचमध्ये जे काही जे अ, न- नगरसेवक अ, निवडून आलेले होते, त्या अ, मधील काही नगरसेवक हे अ, श- शिंदेचे शिवसेनेमध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि काही अजून येण्याच्या मार्गावर. त्यामुळे स- आज जर आपण पाहिलं तर शिवसेना शिंदे गटाचं पारडं या ठिकाणी ज- जड दिसून येत आहे. अ, नगराध्यक्ष पदासाठी देखील इच्छुकांची भावगर्दी होताना दिसून येत आहे. परंतु अजून तरी स्थानिक आमदार यांनी कुठल्याच प- प्रभागातील जे उमेदवार व नगराध्यक्ष पद चा शब्द कुणाला दिलेला नाही. एक अ, अ, चाणक्य नीतीनुसार अ, स्थानिक आमदार हे प्रभागामध्ये चाचपणी करून अ, नगरसेवक आणि नगराध्यक्ष अ, ते जाहीर करतील यात शंका नाही. येणाऱ्या काळामध्ये असेच बरेचसे आपण अ, नगरपालिकेसंदर्भात विश्लेषण अ, आपण महादूत न्यूज या यूट्यूब चॅनलवर पाहत राहू.